So hello friends, welcome back to my new vlog. Guys, आमची मे महिन्याची सुट्टी चालू झालेली आहे आणि आधी शेवटी आपल्या घरी आलेले आहेत फुल मस्ती करायला. आणि आज आहे शुक्रवार, सो हे वारच निवडून आलेले आहेत आपल्या घरी. बघू आज काय स्पेशल आहे, मम्मीने वगैरे काय बनवलं आहे आज. होई, तुला कसं वाटतंय सुट्टी पडल्याच्या नंतर?
खूप छान.
आधीच तुला कसं वाटतंय?
मला तर भारीच वाटते.
ओके, सो गाईज, आमची इथे पार्टी चालू आहे, तुम्ही बघू शकता आमची इकडे पार्टी चालू आहे.
ही बघा.
सो आम्ही आधी पार्टी करून घेतो, त्यानंतर मी तुमच्यासोबत भेटतो. आई, आज काय बनवणार आहेस?
चिंबोरी, पापलेट आणि हे
चिंबोरी, प्रॉन्स, कोलंबी.
कोळंबी.
आज ओवीची, आदिशची, माझी मजाच आहे,
माझ्या आधी नको बोलू.
सगळ्यांचीच मजा आहे आज ना आदिश?
हा.
ओवी,
खूप खूप.
तुला काय आवडतं त्यातला?
मला आवडतं पापलेट.
तुला?
पापलेट.
मला पापलेट, कोलंबी बस. आणि चिंबोऱ्या पण मला आवडतात,
तर कोळंबी पण मला आवडते काही.
कोलंबी पण आवडते. तो चला गाईज, आपण आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यूज राहूया आणि बघूया पुढे काय काय होतं. गाईज, आता आम्ही डबा इस्पिक केलं आहोत.
तर पहिले काकांची वारी आहे. आता काकांची वारी आहे. चला,
कोणाची बारी?
बारी.
अरे तू माझ्यासारखं डोळे का फोडतोयस?
ए, आधी, तू डोळे ढाकायचे. ये, ये खाली.
अरे एवढं लांब नका ठेवू, काकांना पायाला त्रास होतो.
ये.
त्याच्यावर कुठे पाय देतो तसं
ये.
तोंडावर पडला असता.
हा, आता
लागली असं ग्रिल.
या.
उडवायला बाहेर.
आता मी उडायला लागतो.
थांब.
आता तुझ्या बाबाची वारी.
अजून एक आता अजून एक स्पर्धक
माझ्या बाबा
मी कुठे आहे त्यात? मी नाही इथे.
शोध Arnav थोडा.
मी पुढे लागणार गरज नाही. मी हे म्हणतो.
काका
ए, आधी, काका.
त्याच्याकडे डबा उडला असता.
हा.
मला म्हणतो बंद करा तुम्ही.
नाही नाही, चला.
काय झालं? काय जाता आम्ही आंधळी कोशिंबीर खेळत आहोत आणि तुम्ही बघू शकता.
ए, तुला बोलवलंय का?
उलटा झाला.
नाही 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 नाही, फिरवा
एवढ्या लवकर
गोल फिरवा दोनदा त्यांना.
फिरवा, एक दोन मिनिटं फिरवा फिरवा.
हा, फिरवा.
दिसत नाहीये ना आधी बाबांना विचार किती
किती आंबे खातात?
किती आंबे खाता?
अरे तू कसं
किती आंबे खायचे?
चार खातो चार मी.
हे किती किती आंबे खाता?
एक, दोन, तीन, चार, काका, पला पला पला.
ओवी मागे हो. हे थांबा थांबा, तिथे पाईप आहे.
काका,
आधी लांब राहा, आधी लांब राहा. स्टॉप स्टॉप. आधी आधी मुद्दामच करते हो.
आदिश.
आता मम्मी जेवण बनवत आहे. सो मम्मीने इथे पापलेट मॅरिनेट करून घेतलेलं आहे. अजून काही करतेस मम्मी?
चिंबोऱ्या भरते.
चिंबोर ते साफ करून पण ठेवले इथं. आणि इथं गॅसवरती काय ठेवलंय?
तिकडे कोळंबी आहे.
आणि हे
आणि हे चिंबोऱ्यांसाठी ग्रेव्ही बनवते.
काय काय टाकलंय त्यात?
हा,
काय काय टाकलंय त्यात?
त्यात कांदा आणि हे कांदा, हळद, मसाला आणि वाटण.
ओके.
2 hours later.
Guys, आता आम्ही सगळे जेवल्याच्या नंतर एकत्र आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता आम्ही इकडे वेगवेगळे गेम खेळत आहोत. आता आत्तूवरती डान आलेले आहे आंधळी कोशिंबीरची. तो बघू आत्तू कोणाला पकडते, मलाच नको पकडू दे. अरे स्प्राईट स्प्राईट खाली पडला. No sponsor. या
आम्ही लोक पालत्या बसतो.
भाऊजी चान्स मारून घेता. भाऊजी चान्स मारून.
पाठीमागे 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 पाठीमागे.
पुढे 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 पुढे, पाठीमागे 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 पाठीमागे
सरळ सरळ सरळ. हा, घे खाली, घे खाली.
अर्णव सरळ सरळ, अर्णव सरळ.
पाठीमागे पाठीमागे
डेंजर डेंजर डेंजर.
पाठीमागे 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 पाठीमागे.
कुठं चाललंय?
रोहितच्या गायकवाडी बसते असते.
प्रकार आमचा खेळ चालू आहे. आता मावशी चला.
घे
खेळ ना अमृता, खेळ ना.
ए, आरो आरो एकदा घे घे घे, आरो मार.
एकदा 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 अर्धा मार आधी. अरे भेटेल भेटेल, असं काही नाही.
मारून ठेवा.
आणि टेन्शन नाही.
नाही
भाऊजी, आता तुम्ही चान्स मारा.
अजिबात नाही, अजिबात नाही.
माझ्या चष्मा दे ना.
हे का?
गाईज, फुल मजा येते. आता दुसऱ्या हातावरती व्हॅन आलेली आहे.
हे गोल फिरव, गोल फिरव.
पण ती लाजते, पण ती लाजते.
हे नाही, खाली खाली खाली.
हे नाही नाही, खाली खाली.
हे राहू दे तिला.
असू दे, असू दे, असू दे.
वास येते करते.
हे कुठे आहे?
मागे राहील.
हे ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा.
नको, कोण नाही आलो. मारणार नाही, मारले बाबा, कोण नाही मारले. ए अजिबात.
हे अमृत, अमृत, असू दे आपलं.
थांबा ताई.
हे पाणी फोडशील.
आधी
अबा, कोण गेला? कोणतरी गेला, कोणतरी.
ये आत्तू खुशी है.
आम्हा झिरो दे जरा, झिरो दे.
चला.
नाही नाही,
आधी
तू फिर गोल तुझा.
गोल फिरू याला मध्ये घ्या पहिला.
2 मिनिट थांब.
या हे आई खूप त्याला पंखांखाली घेते.
किती आंबे हे? किती आंबे? किती खाल्ले आंबे? ओके, चला.
एक
बस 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 बस.
अरे, आज पडेल.
आधी ए ए आधी जा तिकडे आधी.
काय झाले? ए.
अरे जा ना ते.
नाही नाही, जा तू.
नाही नाही नाही.
आई ग. ए आधी. आई ग. आतमध्ये नाही.
मागे मागे मागे. मागे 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 मागे.
अरे ते नाही, आता ते झाले आपले. आपला झाला. मी सांगू का?
अरे दिसतोय. अरे देवा, आता अटॅक होईल, दिसतोय.
हे डोपा म्हणा काय
हा, आम्ही आहोत.
भाऊजी.
मला आधी बघितलं.